उन्हाळ्यात आरामदायी कपडे घालण्यासाठी प्रामुख्याने सुती आणि लिनन कपड्यांना प्राधान्य दिले जाते. पण बहुतांशी लोकांना सुती कापड आणि लिनन कापडामधील फरक माहीत नसतो. म्हणून आज आम्ही सुती कापड आणि लिनन कापडामधील फरक सोप्या शब्दात सांगणार आहोत. सुती आणि लिनन दोन्हीही नैसर्गिक कापड आहेत. सुती कापड कापूस या वनस्पतीपासून तयार होते. कापूसला इंग्रजीत cotton म्हणतात. कापूस वनस्पतीला कापसांचे बोंड लागतात, ज्यामध्ये कापूस आणि बिया असतात. प्रथम कापूस आणि बिया वेगळे केले जातात. नंतर कापसाच्या तंतूपासून सूत म्हणजे धागे बनवले जातात आणि त्यापासून कापड बनवले जाते. तर लिनन कापड जवस वनस्पतीच्या खोडामधील तंतूपासून बनवले जाते. प्रथम जवस वनस्पतीच्या खोडामधील तंतूपासून धागे बनवले जातात व त्यापासून कापड बनवले जाते. जवस वनस्पतीला इंग्रजीमध्ये flax म्हणतात. जवस वनस्पतीचे शास्त्रीय नाव आहे लिनम युसिटाटिसिमम. सुती आणि लिनन या दोन्ही प्रकारच्या कापडांमधून हवा चांगल्या प्रकारे प्रसारित होते, ज्यामुळे उन्हाळ्यात शरीर थंड राहते. परंतु सुती कापडाच्या तुलनेत लिनन कापडामधून हवा अधिक प्रमाणात प्रसारित होते, ज्यामुळे ते शरीराला अधिक थंडावा देते. सुती कापडाच्या तुलनेत लिनन कापड जलद गतीने पाणी शोषते आणि जलद गतीने कोरडे होते. कापसाचे आणि लिननचे तंतू चांगल्या प्रकारे पाणी शोषून घेतात. कापसाचे तंतू त्याच्या वजनाच्या सुमारे 25% पाणी धरून ठेवू शकतात, तर लिननचे तंतू त्याच्या वजनाच्या सुमारे 20% पाणी धरून ठेवू शकतात. सुती कापडाच्या तुलनेत लिनन कापडामध्ये कमी लवचिकपणा असतो, ज्यामुळे सुती कापडाच्या तुलनेत लिनन कापड सहज आणि अधिक प्रमाणात चुरगळते. लिनन कपड्यांना सारखी इस्त्री करावी लागते. कापसाच्या तंतूच्या तुलनेत लिननचे तंतू अधिक लांब, जाड आणि मजबूत असतात. सुती कापडाच्या तुलनेत लिननचे कापड बनवण्यासाठी अधिक वेळ आणि मेहनत लागते. लिनन कापडाचे उत्पादन सुती कापडाच्या तुलनेत कमी प्रमाणात होते. सुती कापडाच्या तुलनेत लिनन कापड अधिक महाग असते. सामान्यतः सुती कापडाचा पोत मऊ तर लिनन कापडाचा पोत थोडा खडबडीत असतो. सामान्यतः लिनन कापड सुती कापडाच्या तुलनेत अधिक मजबूत आणि टिकाऊ असते. सुती कापडाच्या तुलनेत लिनन कापड अधिक विघटनशील असते. लिनन कापडाच्या तुलनेत सुती कापड अधिक आकसते किंवा सैल होते. ज्यांना सुती कपड्यांची ॲलर्जी आहे त्यांच्यासाठी लिनन कापड एक चांगला पर्याय आहे. सुती कापड shirt, pant, dress, suit, skirt, jeans, T shirt, अंतर्वस्त्रे, socks, towel, रुमाल, टेबल cloth, पिशव्या, चादर, बेडशीट इत्यादीसाठी वापरले जाते. तर लिनन कापड shirt, pant, dress, suit, skirt, towel, dish towel, रुमाल, पिशव्या, बेडशीट, ॲप्रॉन, कॉलर, कफ इत्यादीसाठी वापरले जाते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.